हाय भाऊ बहिणीनो, नमस्कार. तर आता भाऊ बहिणीनो, मी तिकडे चाललो आकाशाकडे. आज भाऊ बहिणीनो चालू होतो कामाला बरं का, पण तेवढा आकाचा फोन आला, म्हणले इकडे म्हणले. तर काय भाऊ बहिणीनो काम आहे काय माहिती, तसं नाही म्हणलं काय माहीत, काम त्यांना का सांगितलं ना काय काम आहे ते, फक्त म्हणले इकडे ये. तर काय भाऊ बहिणीनो काय म्हणजे काय झालं काय माहिती, अजून बरं झाले का नाही काय माहिती. भावानं इतकं दवाखाना बी दवाखाना केलं केलं पण काय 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 कळत नाही म्हणजे काय असं झालं. बघतो भाऊ बहिणीनो, आता आलो निम्यात झालं तिच्या घरी. आता भाऊ बहिण आता घरी पण कोण नाही, काय झालंय भाऊ गेलाय कामाला राहतं. मग आता राहतं कामाला गेलाय म्हणलं भाऊ बहिणीनं राहतं कामाला गेलाय भाऊ. मग आता बघतो घरी फक्त कोण कोण आहे, वहिनी पण पोरं. भाऊ बहिणी त्यात का झालं या याच्यात आलं ते वाढणार घरी, म्हणजे वाढ आलं ते माकडं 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 आलं ते आमच्या गावात. ते जास्त करते ते भावा बहिणीनं, उड्या मारते ते लय उड्या, इकडं की तिकडं तिकडं की इकडं उड्या मारते ते ती माकडं भावा बहिणीनं. आता ते म्हणजे आकाना म्हणजे त्याला फोन केला राजभाऊलाच, म्हणले इकडे म्हणले माझ्याकडं, म्हणजे आता काय म्हणजे झालं काय माहिती, ते मला बी नाही म्हटले काय. ते म्हणला मी कामावर आहे म्हणता इकडे राहता कामाला आलो या. मग ते म्हणले आहे का घरी, मग ते म्हणलं आहे. मग त्यानं मला फोन केला, मला म्हणले कुठं आहे रे, म्हणलं घरी आहे काय तू. आणि भाऊ बहिणीनं काय झालं त्यात मी माझं माझं समजू माझं समजा माझं म्हणजे मी उरकून बसलो होतो, उरकून उरकून म्हणजे मला माझा फोन आला ना मालकाचा फोन, म्हणले का आज मालक म्हणला आज जायचं म्हणला कामाला, उरक म्हणला येतो म्हणला नाही तुला. आता भावा बहिणाचा कामाला आता आता फोन तर आलता, आता मग त्याला का सांगू भावा बहिणीनं मालकाला. मग आता त्याला ना मी फोन लावता भावा बहिणीनं आलो या.
नंतर आलो ते जायचं घरी आणि जायचा राहून माझ्या परत. म्हणजे भाऊ आता मी तिकडं चाललो होतो, कामाला चाललो होतो. आणि ते तेवढ्यात भाऊ बनवून आपल्या म्हणजे एवढं आहे तेवढाच फोन आला भाऊ बहिणीनं इकडे आहे म्हणून. तर काय काम आहे काय माहिती. भाऊ बनवून थांबलो हव्याला, आलो जवळ जवळ. म्हणतात भाऊ बनवणं म्हणजे तुला गाड्याचा हप्ता आहे हे आहे. इथं बसतोय हव्याला. ते पण गाड्या आहेत, ते पण गाड्या आहेत, त्या गाड्याच गाड्या आहेत त्या. तिकडे बी गाड्या. हवेस भावा म्हणजे हवेस भावा बहिणींनो, हवेस आहे. आता आलं, आता आलं बघा निमत भावा बहिणींनो, जातो आता घरी. चला मग आपण व्हिडिओ म्हणजे टाकणार काय घरी गेला पण आता हव्याला भाऊ बहीण. चला व्हिडिओमध्ये बाय बाय.